कुळाचार मुख्य दोन पद्धतीने आपण करतो. पहिला मुद्दा की वर्षातून एक तिथीला कुलदेवतेला जायचं असतं. दुसरा कुळाचार असतो कोणत्या आपण तिथीला जे हा कोणत्याही तिथीला चांगल्या दिवशी तुम्ही पाहून आपल्या कुलदेवतेच्या मुख्य ठिकाणी जाऊन देवी आई साहेबांचं दर्शन घेणं हा मुख्य विधी.
कुठल्या तिथीला? तिथीला.
दुसरा विधी म्हणजे काही तिथी आहे, उदाहरणार्थ ज्या लोकांची कुलदेवता तुळजाभवानी असेल त्यांची चैत्र अष्टमी तिथी आहे. चैत्र शुक्ल अष्टमी ह्या तिथीला तुम्हाला तुमच्या घरामध्ये देवीची उपासना करायची आहे. काही परंपरेनुसार वंशानुसार चैत्र चतुर्दशीला देखील त्या देवीची आराधना केली जाते. आता दुर्गाष्टमी म्हणजे नवरात्र आलाय. नवरात्रामध्ये ज्या लोकांची कुलदेवता भवानी आहे त्या लोकांनी जसं चैत्र अष्टमीच्या दिवशी पूजन, विशेष पूजन आहे, तसं नवरात्रीच्या अश्विन शुद्ध अष्टमीला देवीचं आपल्या घरामध्ये उपासना करायची आहे, साधना करायची आहे. तुम्ही पूर्वी ऐकलं असेल की अष्टमीला महापूजा होते, आपल्या महाराष्ट्रामध्ये मानलं जातं प्रत्येक ठिकाणी. तसे अनेकांची ती उपासना ती तिथी आहे. ज्या लोकांची कुलदेवता विंध्यवासिनी असेल, ज्या लोकांची कुलदेवता माहूरची रेणुका असेल, अशांची नवमी असते. आता हा वंशानुसार थोडासा भेद असतो, पण मोस्ट ऑफ 80% लोकांचे जो कुळाचार असतो हा नवरात्रामध्ये अष्टमी तिथीला करणं खूप गरजेचं आहे. त्या दिवशी देवीचं साधं सिंपल जे तुमच्याकडे जे स्वरूप आहे त्या देवीला हळदी कुंकू अक्षत आदी सगळं देऊन काय जो पुरणाचा साधा सिंपल नैवेद्य करून.